क्रीम लावून हो बाबू तुमच्या. नमस्कार मित्रांनो, थांबा जरा एक मिनिट थांबा.
आता याची एक संपर वाटायला.
तर सध्या आता 3 वाजले, आत्ताच 5 मिनिटाखाली उठून इकडे व्यायाम चालू आहे बघा. सकाळ सकाळी उठून इकडे अण्णाचा फोन इकडे केला. मित्रांनो, आत्ताच सकाळ सकाळी उठून थोडं चहा पिलो सकाळी, म्हणजे आता ते 3 वाजले. तर मित्रांनो, आता जेवणाची तयारी करायची चालू आहे. चला तर मग जेवणाकडे वळू. मित्रांनो, हो का, एक किचन आहे आपलं. कसं आहे किचन विषय आहे हो का. अब्बा अब्बा, बटाटे घातले होते बघून टाक, कसले करून टाकले. बटाटे उकडाय घातले होते, बटाट्याचा कचुंबर बेंच. आता काय करायचं याचं? चला तिकडे बघू आपण काय करायचं. व्यायाम चालू आहे. बाप रे बाप, ए ए ए बघा इकडे खाली पसारा आणि व्यायाम चालू आहे. इकडे बघा, इकडे बघा, भाऊचे बायसे बघा कसले आहेत बाबो. इकडे बघा, हा कसला आहे देखना दिवा. तर मित्रांनो, डायरेक्ट बटाट्याच्या भाजीकडे जाऊ आपण. तुम्ही जर बघितला तर बटाटे कसले करपून गेले, कमेंट करून सांगा कुणा कुणाला खायचे. जरा बघतो म्हणलं बॉडी कशी वाढत नाही, घेतो हातात, वा ट्राय मारतो जरा. वा, कसा आहे दंड, कसा आहे खेळ.
चुकीचं म्हणायला.
घाम का लोंबलो घाम, असा बद बद घाम गळाला तो एवढा दंड झाला माझा. <laughs> तर व्यायाम करत राहा तुम्ही बी. डायरेक्ट भिताडाला या. हो का, हो का? आता कसं करू म्हणलो, भिताडाला चालू आहे. तिकडं अण्णा बोंगळ उभारले. अण्णा जरा बघू बॉडी, बॉडी दाखवा की. अगं माय माय, मित्रांनो कशी आहे बॉडी? नाद नाही माय.
क्रीम लावून केवढ्या फुकट्या आणल्या.
अबा, अबा, अबा. निस्त्या पोरीने क्रीम लावून हो का? बाबू तुमच्यासाठी कसली आहे किस, कमेंट मध्ये सांगा होटा कसली आहे तुमच्या.
तुम्हाला तुम्ही जी समजीला तीच समजीला का?
चला तर मित्रांनो, चला मित्रांनो, आता बस पुढे भेटू. झाले बघा बटाट्याची अवस्था काय झाली, करपून गेलेत पा इकडं. तर मित्रांनो, आता सध्या पुऱ्याचा बेत चालू आहे, पुऱ्या लाटाया दाखवा अण्णा जरा पुऱ्या. आमच्याकडे कुळपट नाही काय नाही, खाली टाकली आहे बघू शकता ना, हातात बेल नाही, असं लकडायचं नाही तर दन दन दन. खायचे असल्या पुण्यात या, नंबर एक क्वालिटी, एकच नंबर. तर आता बंद करून टाका. मित्रांनो, आता बटाट्याच्या भाजीला थोडं थांबिले. आता सध्या पुऱ्या लाटाय चालू आहे. अशा पुऱ्या नाही, पुऱ्याची पद्धत दाखवा की अण्णा जरा रेसिपी. अहो का इकडे लाटून ठेवल्यात, इकडे रेडी क्वांटिटी दाखवा, रेडी क्वांटिटी दाखवा तिकडे कशी आहे क्वालिटी.
उडून जाते, उडून जाते.
तर असंच बघण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलवर कंटिन्यू राहा. चला तर मग पुऱ्या झाल्यात भेटू.
मित्रांनो, आता पुऱ्या लाटून झाल्यात. पुऱ्या बघू शकता, अशा पद्धतीने लाटल्यात आपण. आणि आता मस्तपैकी कढईत तेल घेतले बाबा, तेल. आणि इकडं पीठ मळाय चालूच आहे आणखीन, कारण की चौघ जण खायला चपाई, एवढ्या पुऱ्या तर काय पुरणार नाहीत आम्हाला. मग आता पुऱ्या तळून घेऊ, तर कंटिन्यू बघत राहा. मित्रांनो, समजा झाले, भाजी बिजी रेडी करायच्या मोसमला आलतो, तर अहो काय काय मसाला पोळी किराणा दुकानात विसरून आला. कसं करा? आता इकडे पुऱ्या तळून घेतलो. आता डबल पीठ मळले, डबल चालू आहेत पुऱ्या लाटाय. इकडे बघू शकता. हो काय कसं कसला आहे कप्पल आमचा विषय आहे का? कमेंट मध्ये सांगा कसला आहे. येड्याला चल म्हणाला तर जुट्टू सोडले.
एका मिनिटात ही करीन.
हो काय बघितलं बा? लय अवलाद वक्ती, असली वक्ती अवलाद राहून घरात मारून टाकावी.
तू माझ्या बाबाच्या पोटाला चूक केलास तुझ्या.
बर चल, जास्त नाटक कर. चप्पल कुठे गेला?
काय नाही तो तापी तर.
लय मारेन म्हणलो. चल कवाड काढ, कवाड काढ. इकडे बघ, इकडे बघ, चल इकडे बघ, चल इकडे बघ, चल.
बेपत्ता करीन
कवाड काढून जाऊन मसाला पुढे आणतो मित्रांनो. थोडं मार्केटमधून लिंबू बी आणायचे, लिंबू जरा चांगला लागते टेस्ट मध्ये खायला. तर चला, मार्केटून आल्यावर भेटू. मित्रांनो, आता सध्या चालू आहे बटाट्याची भाजी करायला.
ही पातळ झाली की अशी करपत द्यायची.
घेतली. आता कांदा टाकायचा, तेल टाकायचा, मग असं हलवून घे थोडं. इकडे पुऱ्या तळ्या चालू आहे. कसं आहे अण्णा?
तेल तापू दिलं नसतो.
अण्णा, अनुभव सांगा.
तेल लय तापलं हो.
याचं हो इकडे ना.
तापतंय तेल, काही होत नाही त्याला. तेल कुठं जाणार आहे का? तर इकडे पोळ्या लाटाय चालू आहे, इकडे पुऱ्या तळाय चालू आहे. आज जेवणाचा बेत तगडे आहे, तर कंटिन्यू बघा.
कसलं तापायला बघा हे.
किती मिनिटं? 10 सेकंदात.
मजा मस्ती आणि भाजीची टेस्ट कशी झाली ती लास्टला जेवणाच्या नंतर सांगतो तुम्हाला.
अहो ती लई आहे, ती हलकी आहे कडे कडे हलकी आहे.
तर मित्रांनो, चला एवढ्यावरच.
इथं काय नाही.
तर मित्रांनो, अशा पद्धतीनं भाजी बनवल्या बघा आपण बटाट्याची, मस्त कडक. ए कसा आहे, इकडं पुरी आहे, इकडं कांदा लिंबू, कडक मध्ये जेवण.
नाही.
जेवण करून भेटू, कशी टेस्ट आली ते सांग. टेस्ट सांगतो कशी झाली. एक बाईट मारतो थांबा. बघा बघा. एक नंबर क्वालिटी. आता कांदा घ्यायचा. चला जेवण करून भेटू. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. बाजूलाच बेल आयकन आणि लाईकचं बटन आहे, तेवढं दाबायचं विसरू नका. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील, नक्कीच चॅनलला जुडून राहा.